नमस्कार. धर्मशास्त्रामध्ये श्राद्धाचे महत्त्व काय आहे ते आज आपण समजून घेणार आहोत. शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की श्राद्धात परतरम नास्ति श्रेयस्करमुदाहृतम तस्मात् सर्व प्रयत्नेन श्राद्धम कुर्यात विचक्षणः. अर्थात मानवी जीवनाचे कल्याण करणारे अनेक उपाय आपल्या शास्त्रकारांनी सांगितलेले आहे. यामध्ये देव, ऋषी आणि पितृगण या सर्वांची कृपा तसेच ऐहिक आणि पारलौकिक कल्याण करणारा श्रेयस्कर उपाय म्हणजे श्राद्ध होय. धर्माची व्याख्या करताना शास्त्र सांगतं की यतोभ्युदय निश्रेयस सिद्धी सधर्मः अशी केली आहे. याचा अर्थ की आपली ऐहिक उन्नती, ऐश्वर्य, यशस्वी कीर्ती प्राप्ती, पुत्रपौत्रादी संततीवृद्धी, त्याचबरोबर पारलौकिक कल्याणाची बुद्धी यांचा समन्वय म्हणजे श्राद्ध कर्म होय. श्राद्ध कर्म या उभयंतांचा म्हणजेच अभ्युदय आणि निश्रेयस यांचा समन्वय करतो. श्राद्धाचा विचार हा आपल्या पितरांच्या पुरता मर्यादित नाही, तर तो सर्वव्यापक आहे. त्यात समस्त समष्टीचा विचार आहे. म्हणजे काय, तर मित्राणि सर्वे पशवश्च वृक्षाः स्पृष्टाश्च दृष्टाश्च कृतोपकाराः जन्मांतरे ये मम संगताश्च तेभ्यः स्वधा पिंडमहं ददामि. अर्थात या जन्मात अथवा पूर्वजन्मात जे जे माझे इष्ट मित्र बांधव होते, ज्यांनी माझ्यावर अनंत उपकार करून लहानाचे मोठे केले, त्याचप्रमाणे ज्या गायींचे दुग्धप्राशन केले, ज्या वृषभांनी परिश्रम करून आम्हाला अन्नधान्य उत्पादन करून दिले, त्याचप्रमाणे ज्या वृक्षांची छाया, फळे, काष्ठे आणि औषधी इत्यादी आम्ही सेवन केली आहेत, तसेच ज्यांनी ज्यांनी प्रेमाने हात फिरवले, आमच्यावरती कृपादृष्टी ठेवली, अशा सर्वांबद्दल कृतज्ञता अभिव्यक्त करण्यासाठी त्या जीवात्म्यांच्या मुक्तीकरिता मी पिंडदान देत आहे. इतका उदात्त आणि सर्वव्यापक विचार आपल्या भारतीय संस्कृतीच्या या श्राद्ध कर्मात समावलेला आहे. त्यामुळे सर्वांनी आपल्या पितृंच्या उद्धारासाठी, भारतीय संस्कृतीच्या रक्षणासाठी श्राद्ध व पिंडदान जरूर करावे. हर हर महादेव.